सर्वांना सतनमो आदेश. राहुल सतनमो आदेश, अंजलीताई सतनमो आदेश, विष्णू सतनमो आदेश, पूनमताई सतनमो आदेश, श्रीरामकृष्ण हरी सतनमो आदेश, उदय मोरे सतनमो आदेश, विनोद सतनमो आदेश. आदेश आदेश. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. योगेश सतनमो आदेश. सर्वांना सतनमो आदेश. सरस्वतीताई सतनमो आदेश, ध्रुवेश यादव सतनमो आदेश, मृणाल ताई सतनमो आदेश, दीपक सतनमो आदेश, सीमाताई सतनमो आदेश. सर्वांना सतनमो आदेश. रामकृष्ण. कुठे आहात गुरुदेव? सांगेल. सर्वांना प्रथम तर सर्व भाविकांना, श्रद्धाळू भक्तांना, शिष्यांना, सर्वांना सतनमो आदेश. आता किंवा आज असलेली जी पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा, या गुरुपौर्णिमेच्या सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं संपूर्ण आयुष्य गुरुकृपेने, सद्गुरुकृपेने हे तेजोमय असो. सदा सर्वदा तुम्हाला यश, बुद्धी, बल हे प्राप्त हो, ह्या तुम्हाला सर्वांना मी प्रथम तर शुभेच्छा देतो. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता आम्ही आहोत रामेश्वरम या तीर्थस्थानी.
आणि आता चातुर्मास चालू आहे आणि आगामी म्हणजेच श्रावण महिना. या श्रावण मासमध्ये तीर्थाटन किंवा महादेवाच्या ठिकाणांमध्ये बरीचशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. त्या अनुषंगाने तत्पूर्वीच म्हणजे या चातुर्मासच्या शुभ कालखंडामध्ये आपण दर्शन घेण्यासाठी रामेश्वरम या तीर्थक्षेत्री आलेलो आहोत. आता हे तीर्थक्षेत्र म्हणजे रामेश्वरम. आता हे रामेश्वर महाराज म्हणजेच जे शिवलिंग स्थापित आहे हे प्रभू रामचंद्रांच्या आणि माता सीताच्या हाताने स्थापित असलेले शिवलिंग म्हणजे रामेश्वरम म्हणजेच रामनाथ मंदिर. आता या शिवलिंगाची खासियत काय आहे की पहा, मुळामध्ये संपूर्ण 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम याच्यामध्ये असलेलं हे एकमात्र असलेलं शिवलिंग आहे जे आहे रामेश्वरम, जे ते तमिळनाड या राज्यामध्ये. हे तुम्ही दर्शन जे घेत आहात ना, हे मुख्य गोपुरम आहे रामेश्वरम येथील. हे पवित्र असलेले तीर्थक्षेत्र जे रामेश्वरम या नावाने संबोधले जाते, जिथे साक्षात प्रभू रामचंद्राने शिवलिंगाची स्थापना ही केलेली आहे आणि माता सीतेबरोबर बसून केलेली शिवलिंगाची स्थापना म्हणजे रामेश्वरम आहे. त्यामुळेच रामेश्वरमला 4 धाम आणि 12 ज्योतिर्लिंगामध्ये विशेष असे स्थान किंवा महत्त्व हे प्राप्त आहे. आता 4 धाम ज्याच्यामध्ये पुरी येते, बद्रिकाश्रम म्हणजे बद्रिकेदार येते, याच अनुषंगाने रामेश्वरम हे सुद्धा 4 धाम याच्यामध्ये संबोधित आहे. बरं, आता रामेश्वरम याची कथा किंवा याबद्दल जी आख्यायिका आहे याचं आपल्याला स्कंदपुराण, त्याच अनुषंगाने शिवमहापुराण, वाल्मिकी रामायण, रामचरितमानस, कदंब महर्षीचे दंब रामायण, म्हणजे संपूर्ण असलेल्या रामायणामध्ये आपल्याला रामेश्वरमच्या ज्योतिर्लिंगाचं वर्णन आपल्याला पाहायला मिळते. हे ज्योतिर्लिंग म्हणजे याची कदंब रामायणाप्रमाणे तर अशी सुद्धा ख्याती आहे की याची स्थापना प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस केलेली होती त्यावेळेस याची स्थापना करण्यासाठी ज्यावेळेस पौरोहित्य करण्यासाठी कोणी ब्राह्मण देवता मिळत नव्हता त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी ब्राह्मण याची उपस्थिती अनिवार्य आहे हे जाणून रावणाला सुद्धा याच्या स्थापनेसाठी बोलवलेलं वर्णन आम्हाला पाहायला मिळते, ज्यामध्ये याचा विधी हा रावणाने सुद्धा केलेला वर्णन शास्त्रामध्ये आहे बरं का. त्यामुळे संपूर्ण 12 ज्योतिर्लिंगामध्ये रामेश्वरममध्ये असलेलं ज्योतिर्लिंग याला विशेष असे महत्त्व प्राप्त आहे. का तर याची गणना हे 12 ज्योतिर्लिंगाबरोबरच 4 धामांमध्ये सुद्धा गणले गेलेले आहे. बरं, आता इथे प्रभू रामचंद्रांना ज्यावेळेस समुद्र लांघून श्रीलंकेकडे जायचे होते त्यावेळेस समुद्र देवता प्रभू रामचंद्रांना रस्ता देत नव्हते. त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी एका बाणामध्ये 22 तीर्थकुंडाची निर्मिती ते केली, असं सुद्धा आख्यायिका किंवा वर्णन आम्हाला शास्त्रात मिळते.
आणि याची खासियत किंवा विशेष महती काय आहे की तुम्हाला रामेश्वरम म्हणजे रामलिंगमचं दर्शन करण्यापूर्वी 22 पद्धतीच्या किंवा 22 प्रकाराच्या विहिरीचं स्नान करूनच तुम्हाला इथे दर्शन मिळते. आणि हे फक्त हिंदू धर्म किंवा हिंदू धर्मीयांसाठीच असलेले हे शिवमंदिर आहे. येथे असे बोर्ड. बरं, आता सेकंड पॉईंट, आता रामेश्वरमची दुसरी ख्याती काय आहे की जसं काशी हे आपल्याला माहिती आहे की काशी म्हणजे उत्तरामध्ये किंवा उत्तर विभागामध्ये काशी क्षेत्र हे सर्वात पुण्य असे पावन आणि महत्त्व असलेले हे क्षेत्र आहे. तर या क्षेत्राला म्हणजे रामेश्वरमला दक्षिण काशी या नावाने सुद्धा संबोधले जाते. म्हणजे काशीला जे पुण्य प्राप्त होते ते पुण्य आपल्याला दक्षिणेशमध्ये म्हणजेच रामेश्वरम या ठिकाणी शिवलिंगाच्या दर्शनामुळे प्राप्त होते, याचे सुद्धा वर्णन आम्हाला शास्त्रात पाहायला मिळते. त्यामुळे रामेश्वरम हे जे क्षेत्र आहे हे सर्वात प्राचीन म्हटलं तरी चालेल, अर्वाचीन म्हटलं तरीसुद्धा चालेल. पहा, जेवढे 12 ज्योतिर्लिंग आहेत किंवा जिथे जिथे शिवलिंग आहेत ते स्वयंभू आहेत किंवा देवी देवतांमार्फत ते स्थापित आहेत. मग रामेश्वरमचं जे शिवलिंग आहे याचं वर्णन आम्हाला त्रेतायुगातील असलेला कालखंड मिळतो. रामायणच मुळात कधी घडलेले आहे? रामायण घडलेले आहे त्रेतायुगामध्ये. म्हणजे या शिवलिंगाची जी स्थापना झालेली आहे ही त्रेतायुगातली आहे. आणि या शिवलिंगाच्या स्थापनेमध्ये महावीर विक्रम बजरंगबली म्हणजे हनुमंतरायाची जी भूमिका आहे ती खूप महान आहे बरं का. यावरती मी विशेष असा एपिसोडसुद्धा बनवणारच आहे की रामेश्वर क्षेत्राची महिमा काय आहे, हनुमंतरायाचं रामेश्वर क्षेत्रामध्ये असलेलं योगदान काय आहे, प्रभू रामचंद्र, सीतामय्या आणि हनुमंतरायांचं योगदान आणि रावणाचं सुद्धा योगदान रामेश्वरममध्ये कशा रीतीने वर्णित आहे हे सुद्धा वर्णन येत्या काही भागामध्ये किंवा एखाद्या विशेष भागामध्ये मी अवश्यपणे करणार आहे. तत्पूर्वी मग आजचा लाईव्ह घेण्यामागे रिझन काय, ज्या अनुषंगाने आषाढ नवरात्रीमध्ये जे काही आमचे अनुष्ठान किंवा ज्या साधना गुप्त पद्धतीने चालल्या त्याची पूर्तीसाठी मीनाक्षी मातेचं दर्शनाची पूर्ती केल्याच्या नंतर या चातुर्मासमध्ये रामेश्वरमचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत रामेश्वरम या ठिकाणी. या अनुषंगाने जे तुम्ही दर्शन घेत आहात हे जे तीर्थक्षेत्र आहे हे पुण्याचे पावन तीर्थक्षेत्र हे रामेश्वरम आहे. हे रामेश्वरमचं तुम्ही मेन गोपुरमचं दर्शन घेत आहात जिथे साक्षात रामेश्वर स्वामी हे विराजमान आहेत. बरं, आता सेकंड पॉईंट, याही व्यतिरिक्त येणारा किंवा आगामी हा जो मंथ आहे तो आहे श्रावण. श्रावण मासमध्ये म्हणजे संपूर्ण एका वर्षाच्या या कालखंडामध्ये शिवपंचाक्षरी ही दीक्षा दिली जात असते. शिवपंचाक्षरी दीक्षा ही काय प्रत्येक मंथमध्ये दिली जाणारी मुळामध्ये दीक्षा नाही आहे. शिवपंचाक्षरी दीक्षा ग्रहण करण्यासाठी सुद्धा श्रावण मास हा सर्वात पवित्र आणि उत्तम मास हा मानला गेलेला आहे. सेकंड पॉईंट, शिवपंचाक्षरी दीक्षा ही गुरुदेवांमार्फत घेणं हे खरंच महत्त्वाचं आहे का? तर निश्चितपणे महत्त्वाचं आहे. याचं शास्त्रीय विधान आपल्याला शिवमहापुराणामध्ये सुद्धा पाहायला मिळते. शिवपंचाक्षरी मंत्र याच्यामध्ये ओम या प्रणवासहित ज्यावेळेस मंत्रजाप केला जातो हा गुरुमंत्र म्हटला गेलेला आहे. या मंत्रासाठी तुम्ही गुरुदीक्षित असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या नावाने संकल्प सुटणं किंवा सोडणं हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आगामी जो श्रावण मास आता येते 24 तारखेच्या नंतर सुरुवात होत आहे, त्या अनुषंगाने शिवपंचाक्षरी दीक्षेची सुद्धा घोषणा किंवा शिवपंचाक्षरी दीक्षा ही आता मी Announce करत आहे. ज्या अनुषंगाने जे जे व्यक्तिरेखा, जे जे साधक, भाविक, श्रद्धाळू शिवमहापंचाक्षरी म्हणजे ओम नमः शिवाय या जपाची दीक्षा घेण्यासाठी जे उत्सुक आहे किंवा ज्यांना म्हणू की ज्यांना ही खऱ्या अर्थी दीक्षा ग्रहण करायची आहे, हे व्यक्तिरेखा अवश्यपणे दीक्षेचं रजिस्ट्रेशन हे करू शकता. बरं, आता शिवपंचाक्षरी दीक्षा देणं म्हणजे ओम नमः शिवाय जप देणं एवढंच आहे का? नाही. पहा, गेल्या वर्षी जी शिवमहापंचाक्षरी दीक्षा दिली म्हणजे शिवपंचाक्षरी दीक्षा जी गेल्या वर्षी दिल्या गेली होती, त्या गेल्या वर्षी दिल्या जाणाऱ्या शिवपंचाक्षरी दीक्षेमध्ये काशी या क्षेत्री जाऊन काही सिद्ध केलेल्या वस्तू ह्या तुम्हाला सर्वांना दाखवून हे शिवपंचाक्षरी दीक्षा ज्या ज्या व्यक्तिरेखेंनी घेतली त्यांना मी पाठवलेली होती. बरं, मग आता रामेश्वर क्षेत्री जर मी आलो, जर रामेश्वर क्षेत्री येऊन शिवपंचाक्षरी दीक्षा ज्या ज्या व्यक्तिरेखा आता ग्रहण करतील, जे जे व्यक्तिरेखा याच्यामध्ये एनरोल होतील, जे दीक्षेसाठी पात्र असतील, त्या सर्व व्यक्तिरेखेंना जिथे साक्षात रामेश्वरम हे शिवलिंग आहे तिथे स्पर्शित असलेल्या महादेवाच्या रुद्राक्षाच्या माळा या प्रत्येक शिवपंचाक्षरी असलेल्या व्यक्तिरेखेंना दिल्या जाणार आहेत. आता तुम्ही, मी जास्त काही बाहेर काढत नाही याच्यामध्ये, हे तुम्ही जे माळा पाहत आहात ह्या सर्व रुद्राक्षाच्या माळा आहेत. हे लाईव्ह यासाठी सुद्धा करण्यात आलेलं आहे की रामेश्वरम शिवलिंगामध्ये ज्या स्पर्श करून म्हणजे शिवलिंग जिथे रामेश्वरम महाराज आहेत त्या रामेश्वरम महाराजाचे ते स्पर्शित असलेल्या या रुद्राक्षाच्या माळा जे जे शिवमहापंचाक्षरी दीक्षा घेतील त्यांना त्या पाठवल्या जातील. या व्यतिरिक्त काय असणार आहे तर ज्या व्यक्तिरेखेंना घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करायची असेल नंदीसहित, त्यांनासुद्धा शिवलिंग, नंदी आणि ही जी रुद्राक्षाची माळ आहे जी स्पर्शित आहे डायरेक्टली रामेश्वरम टेम्पल म्हणजे रामेश्वरम जिथे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाला स्पर्शित असलेल्या या रुद्राक्षाच्या माळा आहेत, ज्या मी स्वतः तिथल्या अधिकृत असलेले जे पुजारी आहेत, जे आचार्य, जे पौरोहित्य आहेत त्यांच्याकडे देऊन तिथे काही पूजा विधान या सर्व गोष्टी करून त्या स्पर्शित करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे येणारी जी पंचाक्षरी दीक्षा असेल या पंचाक्षरी दीक्षेमध्ये जे जे व्यक्तिरेखा पंचाक्षरीमध्ये दीक्षा ग्रहण करतील त्यांना ओम नमः शिवाय या जपाच्या संकल्पासहित पंचाक्षरी दीक्षा ही तर शिकवली जाईल, दिलीसुद्धा जाईल. Then after जे जे व्यक्तिरेखा पंचाक्षरी घेणार आहेत त्यांच्या घरच्या पत्त्यावरती तुम्ही जिथे असाल तिथे, इंडिया असाल, आउट ऑफ इंडिया असाल, कारण काही व्यक्तिरेखा गेल्या दीक्षेमध्ये सुद्धा आउट ऑफ इंडियामधून त्यांनी शिवपंचाक्षरी ही दीक्षा घेतलेली होती, त्यांना कुरिअर हे आउट ऑफ इंडियासुद्धा पाठवले गेलेले होते. त्यामुळे ज्यांना पंचाक्षरी दीक्षा घेतलेली आहे किंवा जे आता घेणार आहेत त्यांना या ज्या रुद्राक्षाच्या माळ आहेत ज्या साक्षात रामेश्वरम स्वामी यांना स्पर्शित आहेत ते सुद्धा पाठवले जातील. शिवलिंग, नंदी आणि आणखीनही काही वस्तू असतील ज्या डिरेक्टली तुमच्या पत्त्यावरती पाठवल्या जाणार आहेत. रिझन एकच आहे, पहा, हिंदू धर्म, सनातन संस्कृती, गुरु आणि शिष्य हे नातं ज्यावेळेस आपण एकमेकाशी साधलं जातं, धर्माच्या वाटेवरती आपण ज्यावेळेस चालतो, धर्माच्या वाटेवरती चालताना कधीही असत्य वर्तन हे नसलं पाहिजे. कोणतीही गोष्ट करताना, कोणतीही दीक्षा देताना त्याचं प्रूवन किंवा ते प्रूव्ह करणं हे खूप महत्त्वाचं आहे. थोडक्यामध्ये खरं खोटं काय आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने एवढ्या लांब येण्याच्या मागे रिझन हेच आहे की ज्या माता भगिनी इवन जे पुरुष मंडळी शिवपंचाक्षरी दीक्षा प्राप्त करतील त्यांना या शिवमहादेवाच्या या पवित्र स्थानी म्हणजे रामेश्वरम या ठिकाणी सिद्ध केलेल्या ज्या रुद्राक्षाच्या माळा आहेत, सिद्ध सेन्स ह्या पूजित आहेत. या पूजित कुठून केलेल्या आहेत? या साक्षात तिथे असणाऱ्या पौरोहित्य करणाऱ्या पुजाऱ्यांकडनं पूजन केलेलं आहे. काही संकल्प किंवा विधी अर्चन करून त्याचासुद्धा वेगळा किंवा व्हिडिओद्वारे मी सूचित तुम्हाला करणार आहे. तर हे सर्व गोष्टी तुम्हाला पाठवल्या जातील तुमच्या ॲड्रेसवरती. त्या अनुषंगाने ही घोषणा किंवा शिवपंचाक्षरी दीक्षेची अनाऊन्समेंट ह्याच्या भागातनं मी करत आहे. त्याच अनुषंगाने तुम्हाला गुरुपौर्णिमा आणि चतुर्मास जो चालू आहे त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. आणि परत एकदा हे दर्शन जे तुम्ही करत आहात हे रामेश्वरम हे रामनाथ स्वामी यांच्या शिवमंदिराच्या आवारातील दर्शन तुम्हाला घडवत आहे. मंदिराच्या आतमध्ये बट ऑबियस मोबाईल हा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे जे दर्शन तुम्ही करत आहात हे निश्चितपणे रामेश्वरमच्या शिवलिंगाच्या मुख्य गोपुरमचं तुम्ही दर्शन करता. याला दक्षिण हे जे समोर आहे हे तुम्हाला साऊथ गोपुरम म्हणून दिसेल. हे सुद्धा गोपुरम थोडक्यामध्ये चार पद्धतीचे चार दिशेला गोपुरम आहेत, ईस्ट, वेस्ट, साऊथ, नॉर्थ. हे चारही गोपुरममध्ये एंट्री ही केली जाते. आणि हे समोर दिसत असलेले जे गोपुरम आहे याच्या आतमध्ये असलेले आहेत ते 22 कुंड आहेत. या 22 कुंडातल्या जलामध्ये आंघोळ करूनच तुम्हाला दर्शन इथे घ्यायचं अशी इथे प्रथा आहे. या अनुषंगाने आता जे तुम्ही दर्शन घेतलं ते रामेश्वरम स्वामी यांच्या तीर्थस्थानाचं आणि मखराचं, थोडक्यात आपल्या भागामध्ये मखर परंतु या भागामध्ये गोपुरम, या अनुषंगाने दर्शन तुम्ही आता प्राप्त करत आहात. ठीक आहे, आजचा लाईव्ह हा इथे घेण्यामागे किंवा इथे लाईव्ह घेऊन हे तुम्हाला सूचित याकरतासुद्धा करायचं होतं की रामेश्वरम या ठिकाणी असल्यामुळे शिवपंचाक्षरी दीक्षा ही मंत्रदीक्षा असणार आहे, गुरुदीक्षा नाही आहे. सर्वप्रथम हे सुद्धा गोष्ट क्लिअर करा की गुरुदीक्षा म्हणजे हे मंत्रदीक्षा नाही आहे, ही मंत्रदीक्षा आहे. गुरुदीक्षा ही वेगळी राहील, परंतु मंत्रदीक्षा ही शिवपंचाक्षरीची श्रावण मासमध्ये दिली जाणार आहे. जे जे व्यक्तिरेखा शिवपंचाक्षरी दीक्षा घेऊ इच्छितात ते कॉल करू शकतात, व्हॉट्सअप करू शकतात. व्हॉट्सअप कॉल केल्याच्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर तुम्हाला लगेचच इथे पवित्र ठिकाणी सिद्ध केलेले जे काही माळा आहेत किंवा इतर काही गोष्टी किंवा साहित्य आहे हे पाठवलंसुद्धा जाणार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही ह्या गोष्टी प्रयत्न करा. ठीक आहे, आजचा जो लाईव्ह आहे तो मी इथे समाप्त करत आहे.
सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश आणि गुरुपौर्णिमेच्या पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. चातुर्मासच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. सायंकाळ झालेली आहे, सूर्यास्ताच्या नंतर मी बोलत आहे. ज्या अनुषंगाने तुम्हाला हे सुद्धा माहीत आहे की चातुर्मासच्या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये मी मौन धारण केलेले असते, परंतु सूर्योदय ते सूर्यास्ताच्या दरम्यानच हे मौन असते. आफ्टर सनसेट म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर हे मौन मी सोडत असतो. त्यामुळे आता सूर्यास्त झालेला आहे, दर्शनसुद्धा आत्ता झालेलं आहे आणि हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना मी सूचितसुद्धा केलेलं आहे. आशा आहे लाईव्हच्या माध्यमातून जे मी दीक्षेची किंवा इतर गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आवडला असेल. या रामेश्वरमबद्दल किंवा रामेश्वर या ठिकाणी जे काय आहे त्या गोष्टीबद्दल सांगण्याचा मी प्रयत्न परत एकदा नवीन व्हिडिओच्या माध्यमातून करेल. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.